आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव व चिन्हाचा निर्णय आल्यानंतर अजित पवार गटातर्फे धुळ्यात झाशी राणी चौक परिसरात करण्यात आला जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह व नावासंदर्भात अजित पवार व शरद पवार या दोन्ही गटांच्या कुठल्या गटाकडे चिन्ह व पक्षाचे नाव जाणार यावर आज निर्णय पार पडल्यानंतर धुळ्यात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटातर्फे फटाके फोडत व पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी या जल्लोषासाठी उपस्थित असल्याचं बघायला मिळालं असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धुळे शहरातील कार्याध्यक्ष रवींद्र आघाव उर्फ गड्डा पैलवान यांनी चक्क फटाक्यांची लड हातात घेऊन फोडल्याचं बघावयास मिळालं. शिवसेना पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं देखील नाव व चिन्हाचा निर्णय राज्य सरकारमध्ये सहभागी असलेल्या घटकांना मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजित पवार गटाकडे हा निर्णय गेला असून या निर्णयानंतर धुळ्यात झाशी राणी पुतळा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला आहे.
लोग आयोग का आभार मानते हैं कि जिसने सच्चे दिल से अपना खून पसीना पक्ष को दिया था, आज निवडणूक आयोग ने उस आदमी के साथ इंसाफ किया और अल्पसंख्यक समाज इंशाअल्लाह हमेशा अजीत दादा के साथ खड़ा रहेगा और हम लोग आगे जो भी है अजीत दादा के साथ, अजीत दादा और राष्ट्रवादी गढ़ के साथ पूरे महाराष्ट्र के लोग ऐसे ही जुड़े रहेंगे। और हम लोग को आज वाकई में पूरे धुले शहर के अंदर खुशी का माहौल है. अजीत दादा और राष्ट्रवादी पक्ष ऐसे आगे बढ़े ही हम लोग की इंशाअल्लाह इच्छा है.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.